नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे ती मस्त अशी स्पॉन्जी इडली कशी तयार करायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही ही रेसिपी वापरून जर इडली तयार केली तर ती स्पॉन्जीच होणार. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन वाट्या तांदूळ घेते. हा तांदूळ इडलीचाच तांदूळ आहे. आपल्याला इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही कारण तो चिकट असतो. इथे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटे उडदाची डाळ अशी असं प्रमाण घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन ते चार पाण्यांनी. डाळीमध्ये थोडं जास्त पाणी घालायचं आणि तांदळामध्ये तांदूळ भिजतील इतकं पाणी घालायचं. डाळीमध्ये थोडं जास्त पाणी घालायचं कारण डाळ पाणी शोषून घेते जास्त. इथे मी सकाळी नऊ वाजता हे डाळ आणि तांदूळ भिजायला घातले होते. आठ तासांनंतर हे व्यवस्थित छान असे भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे छान तांदूळ आणि डाळ दोन्ही छान भिजलेले आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये आपण पहिल्यांदा डाळ वाटून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून डाळ पूर्ण बारीक अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे डाळीची. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. घरगुती साहित्यामध्ये किंवा कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि चमचमीत पदार्थ कसे तयार करायचे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. इथे मी डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे अगदी बारीक. आता आपल्याला दोन मिनटं ही डाळ ह्या डाळीचं मिश्रण जे आहे ते अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. पूर्ण दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे मी फेटून घेते. आपल्याला या मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो वापरायचा नाही. त्याचबरोबर आपण इथे मेथीदाणेसुद्धा वापरलेले नाही. आता दोन मिनटांनंतर मी या मिक्सर जारमध्ये तांदूळ बारीक वाटून घेते. तांदूळसुद्धा थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे आहेत. आणि या डाळीच्या मिश्रणामध्ये तांदूळ तांदळाचं म्हणजे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा व्यवस्थित असं एक एकत्र करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटांनंतर हे एकजीव झाल्यावर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे रात्रभर किंवा आठ ते दहा तास हे झाकून ठेवायचं आहे. याच्यामध्ये कोणताही सोडा वापरायचा नाही किंवा इनोसुद्धा घालायचा नाही आहे. आपल्या इडल्या मस्त अशा फ्लफीच तयार होणार, मऊसूत आणि जाळीदारच तयार होणार आहेत. हे ह्याची ही ट्रिक आहे एक, की इडलीचं मिश्रण हे व्यवस्थित असं एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता मी हे झाकून ठेवते. दहा तासांसाठी मी हे झाकून ठेवलं होतं. आता सकाळी मी इथे चटणी करते. तर इडलीसोबत खाण्यासाठी ही जी चटणी आहे याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे घेतलेला आहे आणि अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. डाळ्यांच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. शेंगदाणे भिजवून घ्यायचे आणि मग वापरायचे. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे दही चटणीमध्ये ॲड करते. दही दह्याच्या ऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता गॅस आता गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातलेली आहे. त्याचबरोबर इथे मी जिरे घालणार आहे एक चमचा. हे व्यवस्थित तडतडल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे सात आठ पानं. आणि आता आपण वाटून घेतलेली जी चटणी आहे तिला आपण फोडणी देणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. साखरसुद्धा घालू शकता तुम्ही थोडीशी. अशा प्रकारे मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि एकत्र करून झालेले आहे. चटणी तयार झालेली आहे आपली. अतिशय चविष्ट अशी चटणी तयार होते. गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण बघूया, रात्रभर मी हे फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं मिश्रण. अगदी व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. याच्यामध्ये सोडा घातलेला नाही तरीसुद्धा खूप छान असं हलकं असं तयार झालेलं आहे हे पीठ. छान फुगलेलं आहे व्यवस्थित असे. आता लागेल तितकं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा किंवा आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. एकत्र करून घेते मी.
आणि उरलेलं जे मिश्रण आहे ते आपण आठ ते दहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. त्याचे आपण इडली या पिठापासून आपण इडली, डोसा दोन्हीसुद्धा, उत्तप्पा हे सुद्धा बनवू शकतो. अशा प्रकारे आता मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. इडलीचा कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तळाला पाणी घातलेलं आहे एक पेला आणि इडलीच्या थाळ्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण इडली तयार करणार आहोत. आणि आता मी इडलीचं बॅटर या थाळीमध्ये, या मोल्डमध्ये घालून घेते. इडलीच्या थाळीला किंवा इडलीच्या मोल्डला आपण जेव्हा इडली करणार आहोत तेव्हा एकदाच तेल लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. प्रत्येक वेळी तेल लावण्याची गरज नाही इडली स्टॅ इडलीच्या मोल्डला. त्या व्यवस्थित अशा तयार होतात. अशा प्रकारे मी या मोल्डमध्ये इडलीचं बॅटर घालून घेतलेलं आहे. आता इडलीच्या पात्रामध्ये किंवा इडलीच्या कुकरमध्ये मी हे मोल्ड किंवा ही थाळी जी आहे इडलीची ती ठेवते. आता दहा मिनटं छान अशी वाफ काढून घेते इडलीला आणि दहा मिनटांनंतर अशा प्रकारे इडली व्यवस्थित शिजलेली आहे. मी सुरी इडलीच्या मध्यभागी सुरी अशी व्यवस्थित घालून बघते की शिजली आहे का. सुरी क्लिअर निघालेली आहे, त्यामुळे इडली आपली व्यवस्थित छान अशी शिज शिजलेली आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर कोमट असताना मी इडल्या काढून घेते. पूर्ण थंड झाल्यावर काढल्या तरीसुद्धा चालणार आहे. हा जो मी चमचा वापरलेला आहे इडली काढण्यासाठी मोल्डमधून, त्याला तेल लावलेलं नाही तरीसुद्धा इझिली अशी इडली आपली या इडली मोल्डमधून व्यवस्थित निघालेली आहे. आतमधून टेक्स्चर बघू शकता तुम्ही इडलीचं, अगदी जाळीदार आणि हलक्या अशा इडल्या मऊसूत अशा झालेल्या आहेत. सगळ्या इडल्या अशा प्रकारेच तयार झालेल्या आहेत, अगदी मऊसूत आणि जाळीदार. अशा प्रकारे सगळ्या इडल्या मी करून घेते आणि इडली मोल्डमधून काढून घेते. तुम्हीसुद्धा ट्राय करा अशा प्रकारे इडली आणि चटणी आणि मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.